बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण वेब सिरीजमधील 2026-2027मध्ये भारतात काय होईल, काय भारत वाचेल याचा चौथा भाग ऐकत आहोत. त्याचे शीर्षक आहे बापूजींची चेतावणी 2025 ते 2029 मधील दुनियेतील वेगवान घडामोडी. आता आपण अनंत भैया यांचे प्रश्न आणि बापूजी यांची उत्तरं असा संवाद ऐकणार आहोत. अनंत भैया बापूजींना परमशांती म्हणतात. बापूजीसुद्धा अभिवादन स्वीकारत परमशांती म्हणतात. आता अनंत भैया बापूजींना विचारतात, बापूजी, जसे शास्त्रांमध्ये म्हणतात ना की ब्रह्मा, विष्णू, शंकरांचे वय एकच असते, जेव्हा हे वय संपेल तर ते पण संपतील का? तर बापूजी म्हणतात की महाकाल प्रलयामध्ये ब्रह्मा, विष्णू, शंकरसुद्धा नष्ट होतील. जेव्हा ब्रह्मांडाचा महाकाल प्रलय होत असतो, या महाकाल प्रलयामध्ये सुद्धा ब्रह्मांडच शिल्लक राहत नाही. तेव्हा ब्रह्मांडाचा रचनाकार शिवसुद्धा नष्ट होतो. असेच परम महाब्रह्मांडामध्ये सुद्धा होत असते. तिथे महाशिवसुद्धा नष्ट होत असतो. परम महाशिवाचे पण असेच होते. अशा प्रकारे परम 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 मल्टिवर्सचे पण असेच होत असते. काहीही उरत नाही. समस्त मल्टिवर्स विलीन होत असते. सुरुवातीला सुद्धा दोनदा असे झालेले आहे. आता अनंत भैया पुढे विचारतात, बापूजी, आजपर्यंत मी तुम्हाला हा प्रश्न विचारलेला नाही, तो मी आता इथे विचारत आहे. काय दुसऱ्या मल्टिवर्समधून कुणी आत्मे आपल्या मल्टिवर्समध्ये आलेले आहेत का? बापूजी उत्तर देतात, दुसऱ्या मल्टिवर्समधून सुद्धा 100 कलेचे आत्मे इथे आलेले आहेत. ग्रेट मल्टिवर्समधून सुद्धा आलेले आहेत. अनंत भैया पुढे विचारतात, तर आपण सांगितले ना, ते तर 2100 पिढीवाले आहेत. बापूजी म्हणतात, 21 पिढी म्हणजेच 2100 कला, तिथून पण आत्मे आलेले आहेत. 101 पिढी म्हणजेच 1101 कला. अनंत भैया विचारतात, म्हणजे 200 कलेच्या वरून हे आत्मे आलेले आहेत का? आणि असे किती आत्मे असतील? बापूजी म्हणतात, असे खूप आत्मे आहेत. मल्टिवर्सच्या वरील जे काही आहेत ते थोडे बसलेले आहेत. कुणी 40 कलेच्या वर तर कुणी 50 कलेच्या वर बसलेले आहेत. अनंत भैया विचारतात, आपल्या मल्टिवर्समध्ये आलेले आहेत का? तर बापूजी म्हणतात, तिथून ते बघण्यासाठी आलेले आहेत ना. बापूजी पुढे म्हणतात की आपल्या ब्रह्मांडातील घडामोडींचे निरीक्षण करण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी हे बाहेरून आत्मे आलेले आहेत. त्या लोकांना माहिती झालेले आहे ना.
आता अनंत भैया विचारतात की यामधील मनुष्यरूपात किती आत्मे आहेत? बापूजी म्हणतात, मनुष्यरूपात खूप बरेच आत्मे आहेत. अनंत भैया म्हणतात, असे किती असतील? 8, 10, 15, 20 लाख. बापूजी म्हणतात, पूर्ण जनसंख्येच्या 20% आत्मे हे बाहेरून आलेले आहेत. कमीत कमी 20% तरी असतील, जे 100 कलेच्या वरील आहेत. अनंत भैया म्हणतात, म्हणजे किती? 800 करोडच्या 20% म्हणजे 100 करोड का? बापूजी म्हणतात की 800 करोडचे 20% साकारी रूपात आहेत, जे आत्मे 200 कलेच्या वरून आलेले आहेत. अनंत भैया म्हणतात की 800 करोडचे 20% तर किती झाले? 160 करोड झाले. तर 160 करोड आत्मे 200 कलेपेक्षा वरील जास्त शक्तीवाले आहेत. हे तर आपण पहिल्यांदाच सांगितले आहे बापूजी. बापूजी म्हणतात, मी आत्ताच 4-5 दिवसात रात्रंदिवस निरीक्षण करत करत हे पाहिले. अनंत भैया म्हणतात, तर त्या आत्म्यांना कसे समजेल की त्यांचे काय होईल? बापूजी उत्तर देतात, अंतिम वेळेला हे काल अग्नीमध्ये जळतील, सर्वजण जळतील, तेव्हाच सुधारतील ना. इथे तर मनुष्य रूपात येत असतात, त्यांच्यावरती 5 तत्वांचे आवरण चढलेले आहे, तर त्यांचे ज्ञान नष्ट होत असते, ते ज्ञान स्वरूप धारण करू शकत नाहीत. अनंत भैया म्हणतात, तर त्यांच्या आत्म्यामध्ये जर एवढी मूळ पॉवर होती तर ते असे कसे पतित झाले बापूजी? बापूजी म्हणतात की जेव्हा बेहदच्या कलेचे, ज्यांच्या आत्म्यामध्ये बेहदच्या कलेची शक्ती असते ते पशु बनलेले आहेत, जानवर मिसल, सर्प मिसल, कोडी मिसल बनले गेलेले आहेत, त्यांना ज्ञान समजत नाही. कुंभकर्णाच्या निद्रेमध्ये ते झोपलेले आहेत. जे 9 लाख म्हणवतात ना, ते 9 लाख पुरुष, 9 लाख प्रकृती आहेत. ते 16,000 सुद्धा आहेत. 108, 1008 आणि काही स्पेशल क्वालिटीचे बेहदचे आत्मे आहेत जे आपल्या वायुमंडळाच्या संपर्कात आल्यानंतर पतित झालेले आहेत, ते सुद्धा जागृत होत नाही आहेत. असे काही साकारीमध्ये खूप आहेत. जसे 100 कलेच्या वरती 200 कला, 500 कला, 1000 कलावाले तर खूप आहेत ना. सूक्ष्म जगतवाले आणि कारण जगत, महाकारण जगत आपल्या गॅलेक्सीच्या आसपास आहेत. अनंत भैया आता विचारतात की हा जो विनाश आहे तो दुःखदायक होईल का बापूजी? बापूजी म्हणतात, बघा, विनाश तर नेहमीच दुःखदायक असतो. मग कल्पप्रलय असो, महाकल्पप्रलय असो, महाकाल प्रलय असो, तो दुःखदायकच असतो ना. जेव्हा आत्म्याचा विनाश होत असतो तर आपण विचार करू शकतो, या शरीराचा विनाश होत असतो तर जाऊ द्या, शरीराचा तर विनाश दुःखदायकच असतो, याचा सर्वांना अनुभव आहे. परंतु आत्म्याचा विनाश, जेव्हा एक आत्मा जसे एक मोठा मासा छोट्या माशाला खाऊन टाकतो ना, अगदी तसेच होतो. अनंत भैया पुढे म्हणतात, तर बापूजी आपण बघत असतो की जसे एक आध्यात्मिक चिकित्सा करणारे तिथे जेव्हा सामान्य मनुष्यामध्ये भूतप्रेताचा आतंक होत असतो तर ते भूत प्रेत एक सामान्य माणसाची अवस्था अतिशय वाईट करत असतात.
परंतु ही तर जेव्हा महाअग्नी परम अग्नी होईल तर त्यात त्यांची काय अवस्था होईल? बापूजी उत्तर देतात, महाकाल प्रलयामध्ये तर ती जाळूनच टाकेल ना, शरीरसुद्धा जळेल. अनंत भैया विचारतात, भूत प्रेत किती दुःखी करत असतात बापूजी, त्याचा तर अंतच नाही. लोकांवर होणाऱ्या भूत प्रेतांच्या दुःखाचा तर अंतच नाही आहे. बापूजी उत्तर देतात, कारण मनुष्य 800 करोड आहेत ना, याच्या कित्येक पट सर्व धर्मांची ही भूत प्रेतं आहेत. धर्तीवर अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय आहेत ना, ते सर्व सूक्ष्मवतनामधून आलेले आहेत. ते वरून आलेले खूप मोठ्या संख्येने आहेत. सनातन धर्मांचे जे पण आत्मे आहेत ते ज्ञानगंज या विषयावर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्यांनी तो बघावा. त्यांची इच्छा आहे की मी वाचवावे. मी राम मंदिर यावर पण व्हिडिओ बनवलेला होता. वरून विष्णुपुरीमधून सर्व आत्मे खाली आलेले होते. विष्णुपुरीच्या वरती ब्रह्मापुरी तसेच वरील लोकातून सगळे सगळे भगवान श्रीराम मंदिरांच्या उद्घाटन सोहळा समारंभासाठी आत्मे आलेले होते. आता अनंत भैया विचारतात, तर हे आत्मे कसे जागृत होतील? बापूजी पुढे म्हणतात की राम मंदिरच्या उद्घाटनानंतर या आत्म्यांमधील बरेच आत्मे परत निघून गेले ना, हे सर्व दुःख बघून कोण राहील? या वायुमंडळात कोण राहील? त्यांनी विचार केला की या वायुमंडळात ते राहिले तर ते सुद्धा नकारात्मक होतील आणि पतित होतील, म्हणून ते परत निघून गेले. थोडेफार म्हणजे 10%च केवळ राहिले आहेत, ते सुद्धा निघून जातील. ज्ञानगंजमधून खूप आत्मे सनातनींना वाचवण्यासाठी येत असतात, परंतु ते सुद्धा बघतात ना की वायुमंडळ इथले अतिशय खराब आहे, तर ते परत हिमालयातील ज्ञानगंजमध्ये निघून जातात. असे ज्ञानगंजमध्ये खूप आहेत. अनंत भैया पुढे विचारतात, बापूजी शंकराचार्यांचे एक विधान आले होते, त्यात त्यांनी म्हटले होते की धर्तीवर जेव्हा कलियुगाची 10,000 वर्ष संपतील तेव्हा सर्व देवता ही धरती सोडून वरील लोकांमध्ये जातील. बापूजी उत्तर देतात, शंकराचार्यांनी त्यांच्या हिशोबानुसार त्यांच्या ज्ञानानुसार उत्तर दिलेले होते. अनंत भैया पुढे म्हणतात, म्हणजे प्रत्येक कलियुगात असे होतच असेल का? बापूजी म्हणतात की हे स्पेशल कलियुग आहे, यावर माझा एक व्हिडिओ आहे पहा. हे असे कलियुग कधीही पूर्वी झालेले नाही, कारण की प्रत्येक युगांतरामध्ये प्रत्येक 4 युगानंतर कलियुग होतच असते. तर आतापर्यंतच्या प्रत्येक कलियुगात 250 करोडपेक्षा जास्त कधीही मनुष्य नव्हते. यावेळेस मात्र या कलियुगामध्ये 800 करोड जनसंख्या झालेली आहे. अनंत भैया पुढे म्हणतात, उत्तम, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आता माणसाने काय करावे? बापूजी म्हणतात की सर्व जनांनी ज्ञान घ्यावे, ब्रह्मज्ञानी बनावे, परम महाब्रह्मज्ञानी बनावे, बेहदचे ब्रह्मज्ञानी बनावे, तेव्हाच बेहदच्या विश्वाचा आदी मध्य आणि अंताचे ज्ञान समजेल.
ज्ञानच हे सर्वस्व आहे. बघा, गीतेत भगवान श्रीकृष्णांनी काय म्हटलेले आहे की मी जप तप ध्यान योगाने प्राप्त होत नाही, मी केवळ ज्ञानानेच प्राप्त होतो आणि ज्ञानी आत्मा मला विशेष प्रिय आहे. ज्ञान सर्वोत्तम गोष्ट आहे, पण अलौकिक ज्ञान, पारलौकिक ज्ञान हेच केवळ श्रेष्ठ आहे. आता अनंत भैया म्हणतात, आता खूपच अल्प वेळ उरलेली आहे ना बापूजी, यामध्ये आत्मा हा परमज्ञानी बनू शकतो का? बापूजी म्हणतात, वेळ अतिशय कमी आहे हे खरं आहे, पण आता 25-26मध्ये बघूया. 2025-26च्या अखेरीस आणि 27च्या अखेरीस या धर्तीवरची हालत अतिशय खराब होईल आणि 28मध्ये तर जवळपास नाहीच्या बरोबरच, 29मध्ये तर सर्व जगाचा अंतच होणार आहे. 29मध्ये महाकाल अग्नी पेटेल. महाकाल अग्नीमध्ये सर्वजण जळतील. केवळ धरतीच नाही तर संपूर्ण ब्रह्मांड, ब्रह्मांडाचे 14 लोकसुद्धा जळतील. महाब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिव्हर्स, ग्रेट युनिव्हर्स, 40 कलेपर्यंत जी काही दुनिया आहे ती सर्व जळेल. अनंत भैया पुढे विचारतात, आपण जसे म्हटले की 160 करोड आत्मे आहेत जे 200 कलेपेक्षा जास्त पॉवरवाले आहेत. बापूजी उत्तर देतात, तर 100 कलेपेक्षा वरील बरेच आत्मे आहेत ना, 200 कलेचे आहेत, 500 कलेचे देखील आहेत. अनंत भैया म्हणतात, ते सर्वजण मिळून हे सर्व काही थांबवू शकत नसतील का बापूजी? त्यांची इच्छा नसेल का की हे सर्व थांबवावे? बापूजी म्हणतात की हे थांबवण्याचा एकच मार्ग आहे. सर्वांनी आत्मस्वरूपात राहून आत्म्याची शक्ती जागृत करून सकारात्मक व्हायब्रेशन्स वायुमंडळात पसरवायच्या आहेत. बेहदच्या परमपित्याकडून बेहदची परमपावर, बेहद ज्ञान घेणे, बेहदचे परमपिता म्हणजेच सर्वोच्च परमात्मा. आपला सुप्रीम कल्की अवतार यावर एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी सांगितलेले आहे की आता सुप्रीम कल्की अवतार म्हणजेच सर्वोच्च परमात्मा आहेत, त्यांना ज्ञानी आत्मे ज्ञानाने जाणू शकतात. आता परमशांती म्हणत बापूजी या व्हिडिओची सांगता करतात. अनंत भैया सुद्धा सर्व दर्शकांना आणि बापूजींना परमशांती म्हणत अभिवादन करतात. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर आणि कमेंट करून बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील ज्ञानाने आपण ज्ञानसमृद्ध व्हा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो, Param Shanti.
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।